चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात उद्या शुक्रवारी एकोणवीस एप्रिल रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदान होणार आहे. प्रशासनाचे नऊ हजार कर्मचारी या पूर्ण प्रक्रियेत सहभागी झाले असून आज गुरुवारी सकाळी मतदान पथक रवाना झाले आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात एकूण अठरा लक्ष सदतीस हजार नऊशे सहा मतदार आहेत. यात नऊ लक्ष पंचेचाळीस हजार सातशे छत्तीस पुरुष मतदार, आठ लक्ष ब्याण्णव हजार एकशे बावीस स्त्री मतदार तर अठ्ठेचाळीस इतर मतदार आहेत. पंधरा उमेदवार लोकसभेच्या रिंगणात असून मतमोजणी चार जून रोजी होणार आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील मतदान करण्यासाठी एकूण दोन हजार एकशे अठरा मतदान केंद्रे आहेत. यासाठी दोन हजार सहाशे दहा बॅलेट युनिट, दोन हजार सहाशे दहा कंट्रोल युनिट आणि दोन हजार आठशे अठरा व्ही व्ही पॅट उपलब्ध झाले आहेत. मतदान केंद्रावर ई व्ही एम मशीन सुरळीत चालावी तसेच ई व्ही एम मशीनवर मतपत्रिका चिकटवून या मशीन मतदानासाठी तयार करून हे सर्व काम प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी पूर्ण केले असून आज गुरुवारी प्रत्येक मतदान केंद्रावर पोलिंग पार्टी रवाना झाली आहे. चंद्रपूर लोकसभा क्षेत्रात एकूण दोन हजार एकशे अठरा मतदान केंद्रांवर नऊ हजार चारशे बारा कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तसेच पोलिसांचा चोख बंदोबस्त असणार आहे.
नमस्कार. आपल्याकडे उद्या एकोणावीस एप्रिलला जे मतदान होणार आहे त्या अनुषंगाने आपल्या एकाहत्तर चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून तीनशे त्र्याऐंशी मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. त्यासाठी मतदान पथकं अतिशय योग्यरित्या सज्ज आहे. ई व्ही एम आणि मतदान पथकांचे साहित्य आज सर्व मतदान पथकांवर पोहोचेल. त्या ठिकाणी उद्या सक उद्या संध्याकाळपर्यंत मतदान पथकं राहतील. उद्या सकाळपासून सहा ते सात या दरम्यान मतदान होईल. मतदान पथ पथकांच्या सोयीसाठी आपण पुरेशा मेडिकल फॅसिलिटीज उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यांच्यावर मेडिकल किटसुद्धा दिलेले आहे. प्रत्येक मतदान केंद्राच्या ठिकाणी मतदान पथकांसाठी आणि मतदारांसाठी पाण्याची व्यवस्थासुद्धा आपण केलेली आहे. जर काही प्रॉब्लेम असतील किंवा इतर प्रचाराच्या अनुषंगाने जर काही तक्रारी असतील तर त्या सी व्हिजिल ॲपवर सुद्धा आपल्याला करता येतील. सर्वांना मतदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद. आणि अपंग किंवा इतर मतदार जे असतील, वयोवृद्ध मतदार, त्यांच्यासाठी आपण सर्व मतदान केंद्रांवर आपण व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. त्याच पद्धतीने आपण काही स्वयंसेवक जे आहेत ते मतदान केंद्रांवर नेमलेले आहेत, जे ज्या अनुषंगाने वयोवृद्ध आणि अपंग मतदारांसाठी ते सोयीचे ठरू शकेल.